गडहिंग्लज येथील जागृती प्रशालेत लेखक आपल्या भेटीस उपक्रम उत्साहात. प्रसिद्ध लेखक, कवी व समीक्षक महेंद्र कदम यांचा विद्यार्थ्यांशी मुक्त संवाद. कादंबरी लेखनामागील प्रेरणा व ग्रामसंस्कृतीवर सखोल मंथन.
गडहिंग्लज येथे विद्याप्रसारक मंडळ संचलित जागृती प्रशालेच्या मराठी विभागाच्या वतीने लेखक आपल्या भेटीस या उपक्रमाअंतर्गत प्रसिद्ध लेखक, कवी आणि समीक्षक महेंद्र कदम यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य श्रीरंग तांबे होते, तर प्राध्यापक सुभाष कोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. इयत्ता 10वीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील आजीचे व्यक्तिमत्व या धड्याच्या अनुषंगाने बोलताना महेंद्र कदम यांनी आपल्या आगळ या कादंबरीच्या निर्मितीमागील प्रेरणा विद्यार्थ्यांसमोर उलगडून सांगितली. समकालीन ग्रामसंस्कृतीचे साहित्यामध्ये क्वचितच दर्शन घडतं. ही विस्तृत ग्रामसंस्कृती, तिची व्यवस्था आणि जीवनपद्धती समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न म्हणजे माझे लेखन असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. कादंबरीतील विविध संदर्भ, त्यामागील भावना आणि आशय स्पष्ट करताना त्यांनी आजच्या काळात नाममात्र उरलेली एकत्र कुटुंब पद्धती, बदलते नातेसंबंध, ग्रामसंस्कृतीतील जीवनमूल्य आणि सध्याचे सामाजिक वास्तव या विषयांवर सखोल भाष्य केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तरं देत त्यांनी मुक्त संवाद साधला, ज्यामुळे कार्यक्रम अधिक जिवंत आणि प्रभावी ठरला. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक गीता पाटील यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार प्रवीण सावंत यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संपत सावंत यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी रवींद्र भंडारे, प्रकाश हरकारे, इराप्पा मरडी, विपुल गावित, गीता मगदुम, यशपाल मिरजे, नीलम जाधव यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल कांबळे यांनी केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.